मुख्य संदर्भ आहे आमचा कर्जमाफी शेतकऱ्यांची. विधानसभा निवडणुकीआधी देवेंद्र फडणवीस साहेबांनी प्रत्येक सभेमध्ये अनेक वेळा उच्चार केला होता की आम्ही सत्तेवर आलो तो सरसकट कर्जमाफी करू आणि सातबारा कोरा करू. अगदी नाट्यमयरित्या ते बोलत होते आणि म्हणून शेतकरी बांधवांना असं वाटलं की फडणवीस साहेब केंद्रात सत्ता आहे तर राज्यात जर आली तर आमची ताबडतोब कर्जमाफी होईल. पण फडणवीस साहेबांचे 7 महिने झाले सत्तेवरून, पण त्यांनी काही कारवाई केली नाही. म्हणून बच्चू कडू साहेबांनी जुलै महिन्यामध्ये अमरावती जिल्ह्यामध्ये मोझरी येथे उपोषण सुरू केलं आणि त्या ठिकाणी फडणवीस साहेबांना फुरसत नव्हती, पण किमान त्यांनी अमरावतीचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना पाठवून एक आश्वासन दिलं की आम्ही कर्जमाफी करू, तुम्ही उपोषण सोडा. आणि बच्चू कडू साहेबांनी उपोषण सोडलं. त्याच्यानंतर त्यांनी जो काही महाराष्ट्रात दौरा सुरू केला तर जनतेने छान प्रतिसाद दिला आणि त्या निमित्ताने आम्ही पण आग्रह केला की तुम्ही आमच्या जळगाव जिल्ह्यामध्ये या. मग त्यांनी आम्हाला 5/10 ही तारीख दिलेली आहे. संपूर्ण दिवस त्यांनी आमच्यासाठी ठेवलेला आहे. तर त्यावेळेला आम्ही 12 वाजता एक सभा एरंडोल तालुक्यातील कासोदा येथे ठेवतोय आणि दुसरी सभा अंमळनेर येथे 3 वाजता ठेवतोय. आणि या दोघी सभांना शेतकऱ्यांनी, दिव्यांगांना आमंत्रित करतोय की तुमच्यासाठी आम्ही या ठिकाणी बच्चू कडू साहेबांना बोलवलं आहे, आपण यावं. आणि म्हणून पत्रकार बांधवांच्या माध्यमातून आम्ही हे अनाउन्समेंट करीत आहेत. तिसरी एक सभा जी आहे, आपले खासदार उन्मेषदादा पाटील यांनी बच्चू कडू साहेबांना मुद्दाम आमंत्रित केलेला आहे आणि ते चाळीसगावला संध्याकाळी 6 वाजता सभेला अटेंड करतील. Absolute right, it is a democratic point of view. Bachchu Kadu is a 100% correct की पालकमंत्री म्हणजे कोण? आमच्या महाराष्ट्र सरकारचा, शासनाचा एक भाग असतो, प्रतिनिधी असतो आणि ते एकत्र बसून मंत्रिमंडळामध्ये आणि विधानमंडळामध्ये निर्णय घेतात एखाद्या धोरणावर. तर कलेक्टरऐवजी पालकमंत्र्याकडे गेलं पाहिजे आणि त्यांना प्रेशराईज केलं पाहिजे की तुम्ही ताबडतोब निर्णय घ्या. आणि म्हणून आम्ही आधी आवाहन केलं होतं, not only Gulabrao Patil पण गिरीश महाजन सुद्धा, संजय सावकारे सुद्धा आणि रक्षा खडसे सुद्धा यांनी या मोर्चाचं नेतृत्व करावं. जर ते येत नसतील तर आपण शेतकऱ्यांनी गुलाबराव पाटलांच्या घरी जावं आणि त्यांना निवेदन द्यावं आणि त्यांना विचारावं, बोल राजा, कर्जमाफी कधी करशील? Very good. कदाचित गुलाबराव पाटलांनी पालकमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांच्याशी बोलले असतील, मुख्यमंत्र्याशी, की बा हे लोक माझ्या घरावर धडक मारणार आहेत तर काय उत्तर देऊ? तर कदाचित फडणवीस साहेबांनी त्यांना आश्वासन दिलं असेल, काय हरकत नाही, येऊ द्या आणि तुम्ही ऐलान करा की आम्ही येत्या 7 दिवसात संपूर्ण सरसकट कर्जमाफी करू, असं कदाचित त्यांना वचन दिलं असेल आणि गुलाबराव पाटील बच्चू कडूंना ते वचन देतील असं मला वाटतं.